बाबासाहेबांना कोणी एका जातीसाठी केलं नाही. बाबासाहेब जेव्हा संविधान लिहित होते, पंजाबराव देशमुख बाबासाहेबांपाशी आले की बाबासाहेब, मराठा लोकांसाठी काहीतरी संविधानामध्ये टाका म्हणून बाबासाहेबाला मांग करण्यासाठी पंजाबराव देशमुख आले. बाबासाहेब पंजाबरावांना बोलले की पंजाबराव, बसून बसून माझे पाय दुखत आहे, मी जरा फेरफटका मारून येतो, मी जे लिहिलं ह्या संविधानावर तुम्ही नजर टाका. पंजाबराव देशमुख संविधान वाचत होते, बाबासाहेब गेले, जे जे लिहिलं ते ते पन्ने वाचले. जेव्हा वाचलं तेव्हा पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं. पंजाबराव देशमुख रडले की बाबासाहेब, मी तुमच्यापाशी मराठा लोकांसाठी काहीतरी याच्यामध्ये लिहा हे मागण्यासाठी आलो होतो की काहीतरी 1% द्या, पण बाबासाहेब खरंच तुम्ही महान आहात, मी एवढं मागायला आलो, तुम्ही एवढं मोठं बाबासाहेब मराठा लोकांसाठी संविधानामध्ये लिहिलं. कारण बाबासाहेबांनी एका जातीसाठी केलं नाही. बाबासाहेब जेव्हा जिवंत होते तेव्हा आम्ही म्हणतो आम्हाला आरक्षण मिळते, मराठा लोकांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, आम्ही ह्या मताचे लोक आहोत. कारण बाबासाहेबांनी आम्हाला जातभेद करायला नाही सांगितलं. बाबासाहेबांनी आम्हाला आपला हमारा हमारा नाही, सब हमारे है.